चला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या कचऱ्याचं नियोजन कसं करायचं, कचरा घरात कसा जिरवायचा हे बघूया. या वर्षात मी सुकलेले पानं इतके जास्त प्रमाणात आणत आहे ना, खाली बघा तुम्ही असे सुकलेले पानं किंवा थोडीशी माती सुरुवातीला टाका, त्याच्यानंतर सुकलेले पानं भरा. लवकर खत होण्यासाठी थोडे थोडे मध्ये माती टाकू शकता. सुकलेल्या पाण्याच्या पहिल्या लेअरवरच तुम्ही थोडंसं किचन वेस्ट टाकू शकता. त्याच्यानंतर सुकलेले पानं दोन पट टाकायचे, किचन वेस्ट थोडंसं टाकायचं. याच्यामुळे काय होते, खत लवकर तयार होते आणि कीड झाडांना कीड संपर्कात येणार नाही झाडांच्या, म्हणजे जेव्हा आपण याच्यावर झाड लावू. आणि असं केल्यामुळे तुम्ही असे झाडं लावा की त्याच्या मुळ्या खूप आतमध्ये जाणार नाही, किंवा मोठे झाडं जर लावायचे असेल तर ही सुरुवात थोडी आधी करा, म्हणजे आपण जोपर्यंत झाड लावू ना तोपर्यंत खतात थोडंफार तरी रूपांतर झालं पाहिजे, किंवा मग जसं झाड खाली येईल मुळे तोपर्यंत त्याचं बरंचसं खत तयार होईल, म्हणजे आपल्या झाडांना काही प्रॉब्लेम होणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही करत राहिला ना तर आपला खत कचरा आपल्या घरातच आपण जिरवतो. आणि आता कोणी आजूबाजूला म्हणजे कच हे जमा आहे सुकलेलं पानं वगैरे भरून ठेवतात आणि मी घरी घेऊन येते, कारण मला याचं महत्त्व कळलेलं आहे. हे असं महत्त्व के केल्यामुळे आपल्या निसर्गाला तर काही हानी पोचेल नाही, सोबत आपल्या घरात कचऱ्याचं नियोजनसुद्धा खूप छान होते. आणि वर झाडं लावल्यामुळे वेगळं काही करावं लागत नाही खत बनवण्यासाठी. हे जर आपण याच्यावर झाडं लावले, कसे मी कांदा वगैरे थोडंसं लावून घेणार आहे ज्याच्या मुळ्या खूप आतमध्ये जाणार नाही, मेथी वगैरे, कारण मेथी आता पुढच्या महिन्यात एवढी चांगली येत नाही गरमीची, ह्या महिन्यात थंडी आहे म्हणून लवकरात लवकर लाव लावण्यासाठी कोंब आलेली मेथी मी थोडीशी निवडली. अशा पद्धतीने केल्यामुळे उन्हाळ्यातसुद्धा आपल्या झाडांना छान असं थंडावाही मिळते, कारण हे सुकलेले पानं कसे पाणी थोडंसं आतमध्ये शोषून घेतील आणि त्याच्यामुळे झाड पण चांगलं राहील. आणि नसतर खत म्हणजे झाड नसून लावायचं जसं झाकून ठेवा, कारण असं झाकून ठेवल्यामध्ये वर जे जीवाणू तयार होतात ना ते छान राहतात, नाही तर उन्हाच्या संपर्कात आल्याने ते मरतात आणि ते मातीतून जातील. त्याच्यामुळं असं आपण पद्धत करू शकतो. सांगायचं पद्धत जर बरोबर वाटत नसेल तर ते मला सांगा, पण मी प्रयत्न करते की आपल्या निसर्गाला काहीतरी चांगल्या गोष्टी करण्याच्या. बघा आता इथे मी कांदे लावले आणि खाली पण बघा किती गेलं, कारण हे असं आतमध्ये खाली खाली जातं ना, तशा वर परत आपण सुकलेले पाणी टाकू शकतो आणि हळूहळू माती टाकू शकतो. असं केल्यामुळे आपल्याला मातीचा खर्च वाचते, खताचा खर्च वाचते आणि आपला खतरा कचरा आपण घरातच जिरवतो. आपला सोडून मी दुसऱ्यांचासुद्धा जिरवत आहे, कारण आजूबाजूला असे बरेचसे सुकलेले पानं असतात आणि ते कचऱ्यामध्ये देतात. आणि मी ते यावर्षी मी ठरवलेलंच आहे, यावर्षी मला मातीचा बागेमध्ये उपयोग कमी करायचा आहे. आणि असं केल्यामुळे आपली माती खूप वाचते. एक कुंडी जर माती असेल तर त्याच्यात तीन कुंड्या भरल्या जातील, कारण बघा तुम्ही आता सगळे सुकलेल्या पाण्यांनी मी अशा ग्रो बॅग असो कुंड्या असो सर्व भरलेलं आहे. आणि याच्यामध्ये मध्ये आनंद मला खूप जास्त होत आहे. बघा आता ह्याची कोंब आलेली मेथी मी पटकन लावून घेते वरच्यावर, कारण ही मेथी लावल्यामुळे आहे ना मातीची गुणवत्ता वाढते. आणि असं केल्यामुळे आहे ना आपल्याला जे झाडांना खत बनवण्यासाठी वेगळा प्रयत्न करावा लागत नाही, आपल्या ग्रो बॅग भरल्या जातात आणि आपली भाजी तयार होईपर्यंत अशा प्रोसिजरनं खत लवकर तयार होते किंवा वेगळं करायचं असेल तर वेगळे तुम्ही करू शकता, पण असं काही लावल्यामुळे बघा काही दिवसापूर्वी लावलेले टोमॅटोचं झाडं, याच्या पहिले मी याच्यात सुरुवात अशीच केली होती की मेथी लावून, मेथी आता पूर्ण काढून घेतली कारण मेथीची मला भाजी मिळाली ह्या सर्व ग्रो बॅगमधून. आता बघा टोमॅटोची बी लावलेलं आहे आणि ते सुद्धा छान प्लांट झालेलं आहे तयार. अशा पद्धतीने रिसायकल केल्यामुळे माती तर लागणार नाही बागेमध्ये, हळूहळू बाग मातीचा खर्चच येणार नाही आणि दुसरं म्हणजे मातीची गुणवत्ता शंभर टक्के वाढणार, कारण हे मी स्वतः प्रयोग केलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. मागच्या वर्षी मी सुकलेले पानं मिळाले तरी मी कंटाळा केला, मी थोडे वापरले, मोठ्या मोठ्या ग्रो बॅग त्यांना भरल्या होत्या, पण यावर्षी सारखं वेळ मला तेव्हा लागलेलं नव्हतं, कारण त्याचा रिझल्ट जे माती तयार झाली ना त्याच्यामुळे हे वेळ मला जास्त लागलेला आहे. बघा आपण जो कचरा म्हणून फेकतो ना त्याचा उपयोग इतका छान होते ना, म्हणून तुम्ही कचऱ्याचं आपलं नियोजन करा, कुंड्या ठेवा, कुंड्यामध्ये भरून ठेवा. आता सुरुवात करायची नसेल तर आता ग्रो बॅग वगैरे कुंड्या वगैरे घेऊन घ्या आणि उन्हाळ्यात सुरुवात करा, कारण इथे आता सुकलेले पानं वगैरे भरपूर मिळते आणि या टाईमला खतसुद्धा लवकर तयार होते. त्याच्यामुळं मी पार्ट टूसुद्धा घेऊन येईन. तुम्हाला जर खरंच आवडत असेल ना अशा पद्धतीने बागकाम करायला, तुम्ही माझे व्हिडिओ हे तुमच्यासाठीच आहे खास, आणि ते नक्की पूर्ण बघा. मी नवीन नवीन प्रयोग बागेमध्ये करत असते, असेच व्हिडिओ घेऊन येत असते आणि तुमच्यासोबत मला ह्या गोष्टी करायला खूप आवडतात, त्याच्यामुळं मी दाखवण्याचाही प्रयत्न करते. आणि बघा आता ह्या सगळ्या ग्रो बॅग मी याच पद्धतीने भरते. सुकलेले पानं भरायचे, थोडीशी वर माती भरायची. माती भरल्यामुळे काय होते, खत लवकर तयार होईल आणि तुम्ही असेच पानं ठेवले तर त्याला भरपूर वेळ लागेल खत बनण्यासाठी, किंवा एखाद्या बोरीमध्ये पानं भरून ठेवल्यावर त्याचं कसं लवकरात लवकर खाली जातील हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर याच्यावरसुद्धा मी व्हिडिओ घेऊन येईन, कारण मी वेगवेगळे प्रयोग बागेमध्ये करत असते आणि याचा मला खूप जास्त फायदा होते. पार्ट टूसुद्धा येईन की ग्रीन कचऱ्याचा आपण कसा कसा उपयोग करू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझं तर काम चालूच राहील. बघा आता इथल्या ग्रो बॅग खाली झाल्या, असे पोतेच्या पोते भरून येत आहे माझ्या बागेमध्ये आणि याचा उपयोग इतका छान होईल मला वाटलं नव्हतं. आणि कोणतीच वस्तू आता वाया जात नाही, एक कचऱ्याची काडीसुद्धा माझ्या घरातून बाहेर जात नाही, याचा मला खूप अभिमान वाटते आणि आनंद होतो. बघा आता इथंसुद्धा मी कचरा बकेट आधीचा माती भर खाली काढली कुंड्यामधली आणि याच्यात कचरा भरला. आता याच्यामध्ये बघा मी हे दाखवण्याचा प्रयत्न करत होता, गांडूळ इतका मोठा होता याच्यात झालेला आणि ह्या वाचवण्यासाठी आहे ना हा जमिनीत आतमध्ये जाते, त्याच्यामुळे त्याला थोडा थंड ठिकाणी तो राहते. त्याच्यामुळे असा पण प्रयत्न करा की मातीला जास्त खत बनवताना एकदम उन्हामध्ये ठेवू नका. तुम्हाला खत बनवायचं असेल तर बघा आता या पद्धतीने, किंवा काही दिवस कुंड्या तुम्ही आतमध्येच ठेवा, छान असे जीवजंतू तयार होतील. आणि आता थोडीशी अगदी माती मी वापरते आणि याच्यामध्ये बघा आता मी काय लावणार आहे, कारण तुम्ही असं केल्यामुळे आपली माती वाचते, त्याचा आनंद तर वेगळाच असतो. कारण पहिले मी या मातीला खर्च केलेला आहे पैसे आणि आता मला कळलं तर मी आता माती न आणायचा निर्णय घेतलेला आहे. ग बागेमधल्या आधीचे आपले झाडं ल लावून गेलेली माती असते त्यात एक तर खत तयार झालेलं असते, ते माती पुन्हा वापरते आणि त्याच्यामध्ये परत कचरा भरते आणि आता तेच काम करत आहे मी. जेव्हा भरलं तेव्हा पण दाखवते आणि याच्यामध्ये काय लावते ते पण तुम्हाला दाखवते, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. कारण मी वर्षभर झाले कांद्याची पात बाहेरून आणत नाही आणि दुसऱ्याला द्यायलाही छान वाटतं मला. यावर्षी तर पपईचे झाडं वगैरे इतका छान रिझल्ट मिळाला फक्त ऑर्गॅनिक बागकामामधून. कोणत्याही केमिकलचा वापर मी या वर्षात केलेला नाही आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडत असेल ना पूर्ण बघा आणि कोणाला पाठवायचं असेल तर त्यांनाही तुम्ही पाठवू शकता. त्याच्यापुढे आपल्या व्हिडिओची ग्रोथ चांगली वाढेल आणि माझा उत्साहसुद्धा वाढेल. आता बघा अशी कुंडीमधली निघालेली मातीच थोडीशी भरते आणि असं करत राहिल्यामुळे हळूहळू बागेमध्ये खूप माती तुमची तयार होईल. आता पुढच्या सीझनला तर एवढी माती माझी फ्रीज तयार होईल, कारण यावर्षी मी सुकलेलं पानं भरपूर वापरलेले आहे आणि त्याचा उपयोग इतका जास्त केलेला आहे ना, तर पुढच्या वर्षी माझ्याकडे कट्टेच्या कट्टे भरून अशी माती तयार होणार आहे आणि हळूहळू मला माती आणायचं काम पडणार नाही. याचीच माझी सर्व प्लॅनिंग आता या उन्हाळ्यात चालू आहे. म्हणून तुम्ही बागकाम करायला सुरुवात जरी करत असाल ना तर या उन्हाळ्यात खत बनवायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी बागकामाला एक्स्ट्रा असा पैसा लागणार नाही आणि मातीसुद्धा लागणार नाही. कमीत कमी मातीमध्ये तुमचं काम होईल होऊन जाईल. आणि हेच मी करत आहे. आता इथे मी काही घरातलेच कांदे घेतले, कारण यावर्षी कांद्याची पात इतकी छान आली की त्याला बीसुद्धा तयार झालं, म्हणजे तेच बी आता आपण पुढच्या वर्षी लावू शकतो. म्हणजे असं फुलांची साईज खूप मोठी मोठी आहे आता सध्या. आणि हा सर्व रिझल्ट बघून ना तर खरंच मन इतकं प्रसन्न होते ना, जेव्हा बागकाम करतो आपण, फुलं उमलतात, झाडं मोठी होतात, हे बघण्यामध्ये वेगळाच आनंद असतो. आणि नवीन नवीन गोष्टी ट्राय करत राहिलं पाहिजे. पिटुनिया मी याच्या पहिले जास्त लावला नाही, बघा यावर्षी लावले छोट्या कुंडीत छान फुलं आले. कारण असं केल्यामुळे हळूहळू आपल्याला त्या गोष्टीबद्दल अधिक जास्त माहिती होते, त्या झाडाला कसं काय पाहिजे काय पाहिजे हे लक्षात येते. सकाळ दुपार संध्याकाळ तीन वेळा माझ्या बागेचं काम चालू असते आणि हळूहळू इतकी बाग बाग वाढली ना, मी विचारत असते की मी खूप जास्त झाडं लावले चालेल का, मोठे गृह घेतले चालेल का. आणि लाव म्हटल्यावर तर मग मात्र आनंद गगनात मावत नाही. हळूहळू हा प्रयोग माझा वाढत चालला. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा, कारण मी पहिले कुंड्या खाली केलेल्या आधीच्या ज्या कुंड्यात माती होती माझी आणि त्या परत सुकलेल्या पानाने भरत आहे, कारण मला माहीत आहे असं केल्यामुळे मला काय फायदा होणार आहे. आणि तो जेव्हा तो फायदा होते ना तेव्हा मात्र आनंद खूप जास्त असते. तुम्हाला असे झाडाविषयी प्रेम असेल तर तुम्ही हे व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि पार्ट टूमध्ये सुद्धा खूप छान असं नियोजन कसं त्याचं कसं करता येईल तो मी घेऊन येणार आहे, म्हणून व्हिडिओ नियमित बघा. आणि बघा आता मी इथे कोंब आलेली मेथी आहे ना, बघा मिळतेसुद्धा बरं. आपण जेव्हा निसर्गावर प्रेम करतो ना आपल्याला त्या गोष्टी मिळतात, झाडं मिळतात. एखादी इच्छा जरी मनात केली ना हे झाड पाहिजे ते झाडसुद्धा मिळते, असं काय मला माहीत नाही पण मिळते मात्र नक्की. धन्यवाद.